नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा विषय तुम्हाला थंबनेलवरून कळालाच असेल तर काय तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे म्हणून. आता <clears throat> गावी आता गावाहून आल्यापासून मी एका व्हिडिओ, जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहीतच असेल, गावाहून आल्यापासून माझ्या डोक्यामध्ये भरपूर असा डॅन्ड्रफ झालेला आहे. भरपूर लगे असं असं केलं ना पूर्ण असं वाईट वाईट होतं आहे. तर मी 2-3 वेळेस लावलं तर मला फरक जाणवायला लागला आहे. म्हटलं चला आज ही रेमेडी तुमच्याबरोबर मी शेअर करते आणि आज मला लावायचीच होती. तर आता थंडीचे दिवस आहे तर भरपूर कोंडा झालेला आहे डोक्यामध्ये, सगळ्यांच्याच होतोय थंडीच्या दिवसामध्ये, माझ्या मुलीच्या पण झालेला आहे. तर म्हटलं आधी अगोदर मी यूज करून बघते, नंतर तुला सुट्टी असली तेव्हा तू लाव. तर मी ते लावणार आहे. आणि आपण असे भारी भारी प्रोडक्ट घेतो ना केसाला लावायसाठी, तर ते काय केमिकल असतात आणि असं आयुर्वेदिक केलं ना तर फरक पडतो. मी पण असं यूट्यूबवरतीच बघून केलं होतं, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि जे कोंडा डॅन्ड्रफ असतो, जे आपल्या समस्या असतात केसाचे, ते यांनी सगळं नॅचरल असते वस्तू तर सगळं आपल्याला फरक पडतोय. त्याच्यामुळं मग मी आठवड्यातून 2 वेळेस लावलेला, म्हणजे 2 आठवडे लावलेले, मी 4 वेळेस लावला होता, तर मला भरपूर फरक पडला. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर मी आज शेअर करते की खरंच भरपूर आपल्या ताईंना समस्या असतात. तर म्हटलं थोडीफार आपण मदत करू शकतो पुढच्या व्यक्तीची, तर काय हरकत नाही आहे. मी पण यूट्यूबवरतीच बघितलं होतं, यूट्यूबवरतीच बघून करत होते. मधामध्ये कोरपट पण लावलेली मी आणि ती रेमेडी पण 4 वेळेस लावली तर मला फरक पडला. तर पहिले कसे लगे केस विचरले तर असे बुडातून यायचे लगे, त्याला असं केस निघाला ना त्याला मांस पण दिसायचो, एवढे बुडातून तुटून यायचे. तर मग आता 2 महिने झाले हेच प्रॉब्लेम आहे मला. त्याच्या अगोदर माझे केस गळती नव्हते आणि मी जेव्हापासून गावाकडून आले तेव्हापासून माझा असंच प्रॉब्लेम चालू झाला. आणि मी एवढी ते तेल बनवायची लावायची, मला बरं वाटत होतं केस गळत नाही आहे म्हणून. म्हटलं आता केस पण कट करायची नाही आपण, केस पण आपली लेंथ वाढवूया केसाची. आणि खरंच माझी वाढली त्या तेलाने लेंथ. तर असं मी ठरवलं होतं. तर म्हटलं पण आता गावाकडून आल्यापासून असं केस विचरूच वाटत नाही आणि जीव असा माझा विचारल्याच्या नंतर केस एवढे गळतात तर मला नको वाटते विचारायला. आणि आपण एवढी मेहनत केली आहे ना, आपले केस गळायला लागले तर मला असं एवढे केस पाहून करमतसुद्धा नाही केस गळाले तर. आणि म्हटलं एवढ्या दिवस आपण कट केले, आता कटच करायची नाही, आता वाढून बघूया वाढतात का नाही. तर 2-4 महिन्यापासून चांगले झाले माझे केस. पण आता हे ना एवढा कोंडा झाला आहे माझ्या डोक्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये.
इथं माथ्यावरती तर भरपूर झाला आहे. तर मी असंच असं बघितलं यूट्यूबवरती, तर मला फरक म्हटलं चला आपण करून बघूया. याच्यामध्ये काय घरामध्ये सगळ्या वस्तू आहे आपल्या, आपल्याला काही विकत पण आणायचं नाही आहे. करून बघण्यात काय हरकत आहे. पण आपल्याला कामामुळं वेळ भेटत नाही, आपण उद्या करू आज करू उद्या करू आज करू असं होतं आहे. आणि वेळ तर काढावंच लागणार स्वतःसाठी. आपण स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही आहे. बाकीचे सगळे कामं करतो पण स्वतःसाठी वेळ कधीच काढत नाही आहे. तर म्हटलं चला आपण वेळात वेळ काढूया. पण मी 2-4 वेळेस लावलं तर मला फरक पडला. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया की मी कोणची रेमेडी लावली म्हणून मला फरक पडला. आता मी डायरेक्ट मुलीवर करत नाही आहे, काही असलं तसं मला अगोदर मी करते, नंतर म्हटलं तू लावू. आणि तिला सुट्टी पण असते, स्कूल असते मुलाचं, तर नको वाटते म्हटलं काही साईड इफेक्ट व्हायला. पण मी लावलं तर मला फरक पडला. म्हटलं संडेला तुला सुट्टी राहते स्कूलला, तर तुला लावून देईन मी. आणि घरामध्येच राहते, एवढा काही वेळ पण लागत नाही. म्हटलं चला तर मग आपण पण तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि कसं आहे ना, सगळ्याला केसाच्या समस्या आहे, सगळं भरपूर दावतात यूट्यूबवरती, हे तेल लावा ते तेल लावा. कोण्या ताईचं चांगलं पण आहे, कोण्या ताईचं फेक पण आहे, कोणाकोणाला राग येईन मी डायरेक्ट बोलते म्हणून. पण असं आहे, जे खरं आहे तेच दावायचं, असं रिॲलिटी. आपल्याला काय करायचं आहे, मी माझं सांगते, मला दुनियाहून काही गरज नाही आहे. जाऊ द्या, विषय आला आहे म्हणून एक शब्द बोलले मी. तर असं काही म्हटलं करून बघूया, तर केलं मी आणि मला फरक जाणवलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आज पण वेळ आहे मला, तर कामं पण पडलेत माझे करायचे, आंघोळ वगैरे राहिली. तर म्हटलं आता केसाला लावून घेऊया. मुलं गेलेली आहे स्कूलमध्ये, जेवण पण बनवायचं राहिलं आहे. म्हटलं आपण लावून घेऊया. जेवण वगैरे बनवायच्या टायमाला एका तासामध्ये ते सुकून जाते, एक तासच ठेवायचं डोक्याला, जास्त वेळ पण नाही. आता थंडी पण खूप आहे आणि आमच्याकडं तर भरपूर थंडी आहे, थंडीचं नको पण वाटते लावायला, पण काय पर्याय आहे, थोडंफार सहन केल्याशिवाय थोडीच होणार कोण्या गोष्टी. तर म्हटलं चला लावूया आता. 4-5 दिवस झाले लावलं नाही, तर म्हटलं काय हरकत आहे, आपण आठवड्यातून दोनदा लावू शकतो, लावू, थोडा वेळ काढूच आपल्यासाठी. वेळ तर निघत नाही, पण काढल्याशिवाय काही पर्याय नाही, आपल्याला काढावंच लागणार वेळ. तर आणि केस नव्हते जात तर मला चांगलं वाटत होतं, पण आता भरपूर प्रमाणामध्ये गळत होते. आता जरा बरं आहे, ते लावते मी. आणि डॅन्ड्रफ असल्यामुळेच गळायला लागले माझे केस, त्याच्यामुळे म्हटलं ही रेमेडी तुमच्याबरोबर शेअर करूया. तुम्ही पण नक्की असं ट्राय करा. तुमच्या डोक्यामध्ये जर कोंडा झाला असेल तर, कधी डॅन्ड्रफ पण म्हणते, कधी कोंडा पण म्हणते, समजून घ्या तुम्ही. आणि नक्की तुम्ही ट्राय करा. मी सांगते तुम्हाला की मी ट्राय केलं आहे म्हणून मला फरक पडलेला आहे आणि फरक पडतोयच. आणि ही बघा, मी ते तेल यूज करते, माझी हेअर ग्रोथ किती छान अशी पूर्ण झालेली. हे पूर्ण माझे केस गेले होते, पण हे छोटे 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 आलेले आहे, बघू शकता, भरपूर आले. पण हे 2 महिन्यामध्येच पाणी चेंज झालं काय झालं, पण त्याच्यामुळे माझे केस जात होते. मी तुमच्याबरोबर याच्या अगोदर पण शेअर केलं होतं की माझे केस भरपूर प्रमाणामध्ये जायला लागले. मी कोरफड पण लावली, कोरफडीनं पण मला फरक पडला, पण ही रेमेडीनं मला लगेच फरक पडला. आणि हे साहित्य माझ्याकडे आहे सगळं, तर म्हटलं मग काय हरकत आहे आपण लावायला, आपल्याला काय विकत थोडीच आणायचं, सगळं आहे आपल्या घरामध्ये अवेलेबल, तर मग आपण करून बघूया. आणि एवढे भारी भारी प्रोडक्ट घ्यायला तेवढं घ्या, परत शूट नाही झालं तर परत केस जातात जास्त, त्याच्यामुळे ते कसं आहे आपल्या शरीराला फायदेशीर पण नसतात, त्याच्यामुळे भीती वाटते भारी भारी प्रोडक्ट घ्यायला. तर याचं काय हरकत आहे, त्याच्यामुळं मग मी लावलं, तर मला खरंच त्यानं फरक जाणवला. तर आज पण मी लावणार आहे. तर म्हटलं तोपर्यंत छोटे मोठे कामं होईपर्यंत माझं हे पण सुकून जातं आहे डोकं. मी काल धुतलं होतं एकदम अगोदर, केसाला तेल असलं तरी पण काय हरकत नाही, तसं पण लावू शकता, पण मी काल धुवून काढलं होतं, त्याच्यामुळे मी आज लावणार आहे. रात्री काय तेल लावलं नाही, कंटाळा आला तशीच झोपून गेले. आणि तेल पण माझं संपलेलं आहे, तेल पण मला बनवावं लागन, पण बनवलं नाही आहे मी तेल. मग आता तेल पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा, मी तेलाचा पण तुमच्याबरोबर शेअर करेन कोणतं तेल लावते. मी पहिल्या पहिल्या वेळेस माझ्या केसाचा you cut मारलेला होता. मला छोटे छोटे केस आवडत होते, असं काही मोठी लेंथ नव्हती आवडत, पण आता मी ठरवलेलं आहे की चला आपण पण मोठे केस बनवून बघूया, करून बघा, थोडीफार त्यांची सोय घेतल्यावर बराबर होणार, आपण सोय घ्यायची नाही म्हणल्यावर कसे होणार. तर मी 2-4 महिने झाले त्याची मस्त मेहंदी वगैरे लावते, कशी लावते ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करेन. मेहंदी आता थंडीमुळे मी लावायला नाही, मला 2 आठवड्यापासून मेहंदी लावायची आहे. मेहंदी एकदम थंडी राहते, त्याच्यामुळं काही लावणं झाली नाही. आणि मी नक्की तुमचा येणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण काय काय यूज करणार आहे ते याचा भरपूर मोठा झालेला आहे व्हिडिओ. चला मग मी तुमच्याबरोबर शेअर करते मी काय काय घेतले आणि कसं घ्यायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. चला आता ना मी आहे ना मोठा एक चम्मच मेथी घेतलेली आहे आणि त्याच चमच्याने जवस पण घेतलेला आहे आणि त्याच चमच्याने कळंची घेतलेली आहे. सेम प्रमाणामध्ये घेतलेली आहे मी ह्या तिन्ही वस्तू. आणि एक कोरफडीचं पान कापून घेतलेलं आहे. आता तुम्ही आहे ना माझ्याकडं घरामध्ये आहे कोरफड म्हणून मी कोरफड यूज केलेली आहे. तुम्हाला जर कोरफड नसेल तर तुमच्याकडे जर ॲलोवेरा जेल असेल तर ते पण यूज करू शकता, पण कोरफड कशी नॅचरल आहे तर मी कोरफडच यूज करते. आणि जास्वंदीचे पानं घेतलेले आहे मी, किती 7-8 घेतलेले आहे. मी जास्वंदीचं झाड आहे मी लावलेलं, तर त्याचे पानं घेतलेले आहे मी याच्यासाठी. याने कसं आहे केस छान होतात आणि भरपूर प्रमाणामध्ये फायदे देतात. जर फूल असलं तर फूल पण तुम्ही यूज करू शकता. मी पानं घेतलेले आहे, पानं पण छान आहे, तुम्ही फुलं असले तर फुलं पण घ्या. माझ्या झाड छोटं असल्यामुळं त्याला फुलं कधीतरी 8-15 दिवसाला येते, त्याच्यामुळं मी काही घेतलेलं नाही आहे. आता हे काय करायचं आहे, आपल्याला उकळून घ्यायचं आहे. चला मग कसं उकळायचं ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एवढं साहित्य घ्यायचं आहे. जर ॲलोवेरा जेल असेल तर ते घ्या, तुमच्याकडे जर फ्रेश ॲलोवेरा नसेल तर. माझ्याकडे आहे म्हणून मी एक पान घेतलेलं आहे त्याचं, आणि एवढं सगळं मोठं मोठं चम्मच घेतलेलं आहे. चला मग आता कसं उकळायचं आहे मी ते तुम्हाला सांगते समोर. आता ना गॅसवरती टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक गिलास भरून पाणी टाकलं आहे. आता पाणी गरम गिरम होऊ द्यायचं नाही, जे आपण एवढं सामान घेतलं होतं ना ते सगळं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि चांगलं उकळून म्हणजे याचं पाणी सगळं आटून घ्यायचं आहे. चांगलं शिजतंय तोपर्यंत. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये घेतलं असेल तर पाणी जास्त यूज करा. मी म्हणजे एक एक मोठा चम्मच घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित चांगलं शिजून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी आटून घ्यायचं, व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. नंतर मग चला आता आपण हे शिजून घेऊया. समोर तुम्ही बघतच राहा कसे कसं प्रोसेस आहे म्हणून. आपल्याला ना चांगलं असं आटून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी ठेवायचं, जास्त भळभळ पाणी ठेवायचं नाही, म्हणजे मिक्सरला काढायला आपल्याला बरं पडेल आणि थंड झाल्यावर काढायचं आहे. आता मी गॅस बंद करते. चांगलं आपल्या मेथ्या वगैरे सगळं मस्त शिजलेलं आहे, हे बघा चांगलं झालं आहे स्मूथ, म्हणजे मिक्सरला पटकन बारीक होतं आहे, चांगलं शिजल्या गेलेलं आहे. आता पाणी ठेवायचंच नाही, काहीतरी थोडं पाणी जास्त ठेवलं नाही, बघू शकता. आता थंड झालं ना आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता थंड झालं, आपण मिक्सरला मस्त बारीक करून घेऊया. 10 मिनटं मस्त थंड करून घेतलं आहे. आता एक मिक्सरचं जार घेतलं आहे, छोटाच घेतला आहे. छोट्या ह्याच्यामध्ये लगेच बारीक होईल, मोठा घ्यायचा नाही, मोठा ह्याच्यात होणार नाही. आणि पाण्याचा काही वापर करायचा नाही आपल्याला, की तसंच टाकून देऊ आपण. आता मिक्सरमधून बारीक करून घेऊ, पाण्याचा वापर करायची काही गरज नाही. ते चांगलं शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंफार पाणी पण आहे. आता मस्त बारीक पेस्ट करून घेऊया याची. आता ना मस्त बारीक पेस्ट केली, बघू शकता छान झाली एकदम अशी बारीक पतली पतली. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि पाणी टाकायची बघा काही गरजच नाही पडली, कारण की त्याच्यामध्येच पहिलं पाणी होतं आणि कोरपडन ते सगळं सगळं जरा हेच आहे ना, सिल्की सिल्कीच आहे ना, त्याच्यामुळे. आता आहे ना हे बघा पेस्ट मस्त झाली. आता त्याच्यामध्ये थोडं खोबरेल तेल टाकते, हे काही बनवलेलं तेल नाही आहे, म्हणजे साधारण 2 चम्मच टाकायचं तेल आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
चला आता झालं आपलं रेडी, लावून घेऊया आपण. आता आपली पेस्ट रेडी झाली, मस्त झालेली आहे. आता आपल्याला लावून घ्यायची, कशी लावायची ते तुमच्याबरोबर सांगते. अगोदर काय करायचं, केस आपले विंचरून घ्यायचे, म्हणजे गुत्ता गित्ता सगळी आपली निघून जाते, म्हणजे व्यवस्थित लागलं पाहिजे. मी विचारलं नव्हतं सकाळी, त्याच्यामुळं म्हटलं विचरून जाऊया. मस्त विचरून घेतलेत आता मी केस. आता कसं लावायचं ते तुमच्याबरोबर मी आता थोडंफार होतं आहेच तकलीफ, पण काम आपलं काम बीम आवरेपर्यंत होऊन जाते. थोडाफार आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ काढावंच लागतोय. चला मग कसं लावायचं, स्वतःसाठी वेळ काढावंच लागणार. असं थोडं थोडं असं लावून घ्यायचं आपल्याला केसाला. सुकलं की मग सुकल्याच्या नंतर हे करून टाकायचं, धुवून टाकायचं. आणि केस एवढे छान होतात, एवढे सिल्की होतात, बापरे, कंडिशनर लावायची पण गरज नाही आहे, एवढे सिल्की होतात. अशा प्रकारे लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या जिथं कोंडा आहे माथ्यावर ह्या साईडला असं. आता कोणी नाही लावून द्यायला, त्याच्यामुळं कोणाला बोलवायचं आहे लावून द्या, आपण आपल्याच हातानं जसं जमन तसं असं लावून घ्यायचं सगळं. चला मग आता सगळ्या केसाला मी लावून घेते. आणि लावताना बघा शेंड्यापर्यंत लावायचं असं पूर्ण. फाटे वगैरे असतात ना आपल्या केसाला, तर फाटे पण गळून जातात. माझ्या केसाला अजिबात फाटे नाही आहे. असं लावून घ्यायचं सगळं, जिथपर्यंत आपल्या केसाची लेंथ आहे तिथपर्यंत सगळं असं लावून घ्यायचं. माझ्या केसाला अजिबात फाटे नाही आहे. आता बघू शकता असं सगळं चुकून लावून घेतले आणि बुचडा बांधून घेतला आहे. एक घंट्यात नाही ठेवू शकत तर तुम्ही एक घंटा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अर्धा घंटा नक्की ठेवा हे केसाला. आणि यानं काय आपल्या केसाला काही साईड इफेक्ट होत नाही आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. चला आता अर्ध्या घंट्यानं 1 घंट्यानं वॉश, जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ये ना 1 घंटा ठेवू शकता, आणि जर वेळ नसेल तर अर्धा तास नक्की ठेवायचा हमखास. नंतर आपले आता माझे छोटे मोठे कामं राहिले, मी सगळे आवरून घेते आणि नंतर मग तुम्हाला केस मी जेव्हा वॉश करेन तेव्हा तुमच्याबरोबर सांगणार आहे माझा रिझल्ट कसा आहे. आणि एकदम असे सिल्कीनी एकदम असे शायनिंग केस होतात. चला मग आता लेच आहे, त्याच्यामध्ये थोडं राहत आहे, तर आपण काय करायचं, कंगव्याचे मोठे जी मोठे दाता असतात ना त्यांना असं विंचरून घ्यायचं, सगळं गळून जातं आहे. थोडंफार आता आपल्याला केसाची केअर करायची तर थोडंफार सहनच करावं लागतंय, एवढं तेवढं करावं लागतं. थोडं असं आंघोळ वगैरे केली ना तर पाणी, पहिली गोष्ट चांगल्या पाण्याने, कोमट पाण्याने आपल्याला केस मस्त आपले धुवून घ्यायचे. आणि धुवून झाल्याच्यानंतर पूर्ण निघत नाही आपल्या केसातलं, तर आपण काय करायचं आहे, की थोडे ओले असले ना थोडं झटकायचं, लगेच गळतात. आणि राहिलं सुईलं हे मोठ्या कंगव्याच्या दातांना असं विंचरून घ्यायचं, सगळं गळतात मग खाली. आणि सुकल्याच्या नंतर तर सगळं आपोआप गळून जाते, एवढं काही प्रॉब्लेम नाही. तर ओले केस म्हणतात ना विचरू नाही आहे म्हणून, पण मी तसंच विचारलं म्हणजे थोडंफार हे राहिलेलं माझ्या आपण जे लावतो ना थोडं जाड जाड असते, थोडं आहे माझ्या केसामध्ये बघा दिसतंय थोडं थोडं आहे थोडं थोडं, मग सुकल्याच्या नंतर सगळे गळून जातात. चला आता तुम्ही पण असं ट्राय करा. भेटूया अशाच नवनवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कमेंट करा कोणता व्हिडिओ पाहिजे म्हणून. बाय.